विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं सत्तावीस वर्षानंतर बहुमत आणि दहा वर्षानंतर सत्ता मिळवलेली आहे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी अमितभाई शहा आमचे अध्यक्ष जे पी नड्डाजी यांचे प्रयत्न त्याचप्रमाणे आपले छत्रपती उदयन महाराज यांनी केलेला प्रचार आपले छत्रपती नामदार शिवंद्रसिंह राजे भोसले यांनी ज्या आपले कार्यकर्ते आहेत पराकर आहेत सूचना आणि कार्यकर्त्यांनी केलं के काम यामुळे यश आहे भारतीय जनता सर्व आणि या आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान भाई मोदी राष्ट्राचे अध्यक्ष जे पी नड्डा अमित भाई शहा यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये जी विधानसभा लढली त्यामध्ये सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पार्टीला यश मिळालेलं आहे आणि हे यश म्हणजे हा कौल आहे हा नागरिकांचा कौल आहे दहा वर्षामध्ये झालेली प्रगती देशाचा विकास बागतीचा आर्थिक जडणघडण व्यवसाय वृद्धी ह्या ज्या काही गोष्टी घडत गेल्या त्याचा निकाल हा दिल्लीमध्ये आज सत्तावीस वर्षानंतर लागलेला आहे आता आपण पाहतोय की आपल्या सातारचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आपले बांधकाम मंत्री माननीय छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हे स्टार प्रचारक म्हणून त्यांचाही सहभाग या यशाच्या मध्ये वाटा आहे त्यामुळं आम्हाला अभिमान आहे की आम्हाला दिल्ली काबीज करता आली आणि त्याच्यामध्ये आमच्या लोकांचा सहभाग होता हे खरं तर भारतीय जनता पार्टी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं यश आहे हे म्हटलं तरी काही वागवळ वाग ठरणार नाही आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जे कोणी तिथं प्रचारक म्हणून गेलेले होते त्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करते धन्यवाद